सोलापुरातील हत्तुरे नगर इथं मंगलमय आणि भक्तिमय अशा वातावरणात श्रीराम नवमी साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
बुधवारी सोलापूर शहर आणि परिसरात श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भक्तगणांनी यात सहभाग घेतला होता. सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण होतं. दरम्यान होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या श्री गणेश मंदिरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं श्रीरामनवमी मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना दत्ततारा एंटरप्राइजेसचे विपुल भोपळे तसंच विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री संजय कुमार जमादार यांच्या हस्ते करण्यात आली. दरम्यान श्रीरामनवमी निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याचंही यावेळी उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी मोठ्या उत्साहात यात सहभाग नोंदवत हिरिरीनं रक्तदान केलं. एकशे आठ जणांनी या शिबिरात सहभागी होत रक्तदान केलं. सकाळी दहा वाजता गीता महिला भजनी मंडळाच्या भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सकाळी अकरा वाजता हरिभक्तपरायण अनिरुद्ध महाराज जोशी यांचं प्रभू श्रीरामचंद्र यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान झालं. त्यानंतर दुपारी बारा वाजता गुलाल, पाळणा आणि आरतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजपचे युवा नेते मनीष देशमुख, उद्योजक धनंजय कारंडे, विशाल गायकवाड, परमेश्वर माळगे, महेश आठवले, महेश देवकर, श्रीराम जन्मोत्सव समितीचे उत्सवाध्यक्ष विस्मय भोसले, उपाध्यक्ष नितीन पाटील, खजिनदार महेश पाटील, कार्याध्यक्ष विशाल पाटील, व्यवस्थापक रामहरी मोरे, पूजा प्रमुख गणेश स्वामी आणि दिनेश स्वामी, बजरंग दलाचे आनंद डांगे, महेश जगझापे, महिला प्रमुख रचना सुरवसे, संगीता भावार्थी, बाबूराव कोरे, बळीराम बनसोडे, दिनेश धननायक, कृष्णा सुरवसे आणि विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष जयदेव सुरवसे यांच्यासह असंख्य भक्तगणांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान श्रीरामनवमी निमित्त भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सुमारे अडीच हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी सात वाजता प्रभू श्रीरामांवर आधारित गाण्यांचा कार्यक्रम झाला. सिद्धेश्वर फाउंडेशन आणि श्री दत्त संगीत फाउंडेशन यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला. या सोहळ्याला विविध सामाजिक संस्था, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं सहकार्य लाभलं.